माझे नाव भरत नवनाथ आल्हाट, कोयाळी विविध कारिगिरी सोसायटीचे माजी चेअरमन. कोयाळी भानोबा देवाची काल आणि आज दोन दिवस देवाची यात्रा व्यवस्थित पार पाडली. काल पहिला खेळ पहिला खेळ म्हणजे दुपारी तीन वाजता देवदार युद्ध चालू होतं. त्या देवदार युद्धामध्ये काल तब्बल आठशे एकाहत्तर तस्करांनी शरणागती पत्करली आणि त्यानंतर सर्व तस्करांना देवाच्या नावाचा जयघोष कानामध्ये संजीवनी मंत्राने त्यांना परत सावध केले गेले. तशाच रीतीने आज यात्रेचा मोठा खेळ म्हणजे दुसरा दिवस हा देव <clears throat> दुपारी बारा वाजता निघतो आणि तीन वाजता खेळ साधारण संपतो. यामध्ये पहिला खेळ हा मान देवाच्या भक्ताला म्हणजे कोळेकर बंधू बबन माधव कोळेकर यांच्या घरामध्ये यांच्या घरामध्ये साहेबराव कोळेकर यांना देव काढण्याचा मान असतो व देवासमोर खेळण्याचा मान मातंग समाजातील मांग व रामोशी या समाज लोकांना असतो.
मातंग समाजा बांधव.
धनगर
आता हे किती वर्ष आहे?
हे साधारणतः तीनशे चारशे वर्षापूर्वी चाललेलं आहे आणि
अजून तीच परंपरा चालू आहे.
परंपरा ही चारशे वर्षापूर्वी तीच चालू आहे.
मी ऐकलंय की जुन्या वेळेस आहे ना ते अं, तस्कर मारायचे डायरेक्ट.
हो, सुरुवातीला तस्कर डायरेक्ट पहिल्या वर्षी जे मेले ते जिवंत झालेच नाही. मग देवाचे जे भगत आहे, देवाचे जे निष्ठावंत आहे, त्यांनी देवाला दावा केला, जर देवा असे जर ते लोक मरत गेली तर आम्ही खेळ कसा करणार, ही यात्रा पर पार कसं का पडणार. मग देवाने त्याला वरदान दिले, मी तुमचा सूड घेईन पण तुम्हाला तास दोन तास त्या सुडाच्या भावनेतून तुम्हाला प्रायश्चित्त भोगावं लागेल. मग त्यावेळी ते मूर्छित पडतात बेशुद्ध अवस्थेमध्ये आणि देवाचा नामघोष कानामध्ये घेतला संजीवनी मंत्राने ते परत जिवंत होतात.
आज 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 किती पडले? हा, आज किती पडले?
आज दुसरा दिवस म्हणजे ह्या दुसऱ्या दिवशी देव काढण्याचा मान गायकवाड आणि भाडळे या बंधूंना असतो. आता आज तब्बल नऊशे आणि एकाहत्तर तस्कर पडलेले.
भानोबाचा चांगले. इथं कुठलंही अंगात वगैरे येत नाही, कुणाचं देव दानवाचं युद्ध सुरू असतं आणि देव नवसाला वगैरे पावणारे ही इतिहास आहे. इथं कुठलाही लिंबू, नारळ, अंगारा, दुपारा कुठलाही चालत नाही काय. आणि इथं पूर्वीपासून देवदानव युद्ध जोरदार चालू आहे.
आता किती झाले सगळे इथं?
आता आज नऊशे आज नऊशे एकाहत्तर गडी पडलेले होते.
दानव किती गेले कालचे?
कालचे नऊशे आपलं आठशे शहाऐंशी.
काय गर्दी किती आहे? भरपूर गर्दी का?
भरपूर गर्दी झालेली आहे, भरपूर पाहिजे एवढी. आणि.